बाग बघूया आंब्याची कशी आहे. आणि तुम्हाला जर आंबे पाहिजे असेल, म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्याकडून तुमच्या घरपोच आंबा डिलिव्हर होणार असेल, तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली डिस्प्ले नंबर दिसतो, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि पूर्ण organic असे आंबे असणार आहेत. हे बघा, नॅचरली आंब्याला बघा असा कलर येत जातो. आता बघा त्याला थोडा कलर आला, आता चालू झाला आहे त्याला. हे बघा, आणि मस्त असं जवळजवळ दोनशे अडीचशे ग्रॅमचं फळ आहे. आंबे पिकण्यासाठी कुठले लिक्विड वगैरे काय टाकलं ना, organic आंबा असतो. हा बघा मस्त असा आंबा आहे, जवळजवळ माझ्या हाताएवढं फळ आहे. हे फळ बघितलं ना तरी नाही म्हटलं दोनशे ग्रॅमचं फळ आहे मस्तपैकी. हे बघा किती मस्त नॅचरल कलर आहे बघा आंब्याला. एवढे आंबे काढले ते बघा मस्तपैकी. हम्म हो काढल्यानंतर बघा एवढे आंबे काढून झाले आहेत. सो आता आपण जे प्रोसेसिंग बघतोय तो अशा प्रकारे बागेतनं आंबा घरी आणला आणि त्याला मस्त लाकडी बॉक्समध्ये अशा प्रकारे पॅकिंग केलं जातं. सो आपला जो हा आंबा आहे हा ऑल महाराष्ट्रामध्ये डिलिव्हरी केला जाईल. सो तुम्हाला आंबा पाहिजे असेल तर डिस्प्ले नंबर असेल त्यावर नक्की कॉन्टॅक्ट करा.